Pahalgam हल्ल्याचा बदला म्हणून भारताने पाकिस्तानमधील नऊ ठिकाणावर बुधवारी एअर स्ट्राईक केला. ह्या हल्ल्यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर पॉकमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल यांनी संयुक्तपणे चालवण्यात आलेले तिन्ही दलाचे हे ऑपरेशन सिंदूर भारतीय भूमीवरून पार पाडण्यात आले. भारत सरकारने पहलगाम हल्ल्याच्या बदला म्हणून पाकिस्तानच्या अनेक ठिकाणावर बुधवारी पहाटे एअर स्ट्राईक केला. यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह म्हणाले की आपल्या सशस्त्र दलाचा अभिमान आहे. पहलगाममध्ये आपल्या निष्पाप बांधवाचा क्रूर हत्येच्या भारताने दिलेले ऑपरेशन सिंदूर हे प्रत्युत प्रत्युत्तर आहे. भारत आणि त्यांच्या लोकांवर होणाऱ्या कोणत्याही हल्ल्याला योग्य उत्तर देण्याची मोदी सरकारचा निर्धार आहे. भारत दहशतवादाला मुळापासून नष्ट करण्यासाठी दृढ आहे. भारताने पाकिस्तान आणि पी ओ केमध्ये हवाई हल्ले करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आहे. पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तानला चोख उत्तर दिले आहे. भारतीय सैन्याच्या या कारवाईनंतर पाकिस्तान सीमेवर अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी संरक्षण तुकड्या सक्रिय करण्यात आल्या आहेत. पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून भारताने पाकिस्तानमधील नऊ ठिकाणावर बुधवारी एअर स्ट्राईक केला. ह्या हल्ल्यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर पॉकमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल यांनी संयुक्तपणे चालवण्यात आलेले तिन्ही दलाचे हे ऑपरेशन सिंदूर भारतीय भूमीवरून पार पाडण्यात आले. भारत सरकारने पहलगाम हल्ल्याच्या बदला म्हणून पाकिस्तानच्या अनेक ठिकाणावर बुधवारी पहाटे एअर स्ट्राईक केला. यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह म्हणाले की आपल्या सशस्त्र दलाचा अभिमान आहे. पहलगाममध्ये आपल्या निष्पाप बांधवाचा क्रूर हत्येच्या भारताने दिलेले ऑपरेशन सिंदूर हे प्रत्युत प्रत्युत्तर आहे. भारत आणि त्यांच्या लोकांवर होणाऱ्या कोणत्याही हल्ल्याला योग्य उत्तर देण्याची मोदी सरकारचा निर्धार आहे. भारत दहशतवादाला मुळापासून नष्ट करण्यासाठी दृढ आहे. भारताने पाकिस्तान आणि पी ओ केमध्ये हवाई हल्ले करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आहे. पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तानला चोख उत्तर दिले आहे. भारतीय सैन्याच्या या कारवाईनंतर पाकिस्तान सीमेवर अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी संरक्षण तुकड्या सक्रिय करण्यात आल्या आहेत.